बोल बजरंगबली की जय, आगे वाले की जय, Lalbaugच्या राजाचा जय, सीतामढीचा जय, Lalbaugच्या राजाचा जय, हर हर.
छप्पन पासून आम्ही इथं आहे. सत्तावन्नला आलो गोविंदा तीसपासून. आणि आम्ही हे जरा पण कुणाला टच होत नाही, आमच्या एवढा बजरंग पावर पावर आहे.
प्रत्येकाचे चोपन्न छप्पन ते पण अजून दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या थरात आहे, तिथे जागा मिळेल तिथे उभे राहतात. कारण का हाऊस कुणाची कमी नाही अजूनपर्यंत गोविंदामध्ये. गोविंदा म्हटला की त्यांना झोप येत नाही.
त्याच्यावर आम्ही पाच थराच्या वर तेव्हा लावले नाही, नाहीतर तेव्हा आम्ही असतो ना तर आठ थर लावला तर न चुकत कसरत तर आले ना.
मी या दहीहंडीत म्हणजे माझे आजोबा, माझे पप्पा, माझे काका हे सगळेच होते आणि ह्यांच्यापासूनच मला खूप ओढ लागली.
पहिले म्हणजे त्यावेळी कसरत काम करायचे, त्यामुळे त्यांना कसं गोविंदाला ते आपोआप म्हणजे त्यांना सांगायला गरज लागायची नाही, ते सिस्टमॅटिक चढायचे.
प्रत्येक थराची एक रचना असते, म्हणजे खाली चार असतात, वरती तीन असतात, तर असा पाय लावायचा, असं बसायचं, अशी शिडी दिली पाहिजे, असं आपण उठलं पाहिजे, अशी ताकद लावायची, हे सगळं सांगितलं असतं.
तुकाराम आत्माराम चव्हाण. छप्पनला मुंबईला आलो, छप्पनला सत्तावन्नला व्यायामशाळेत आलो. सत्तावन्नला व्यायामशाळेत तीसपासून ह्या मॅचीपर्यंत व्यायाम करते आणि व्यायामशाळेत आहे. तेव्हा गोविंदाची प्रॅक्टिस, व्यायामशाळेत कसरत काम असायचा, लेझिम, कसरत काम, उड्या मारणं, लाठीकाठी सर्व असायचे आमचे. आता काय नाही सर्व. गोविंदाला म्हणजे सत्तावन्नपासून सुरुवाती झाली. मी यायच्या अगोदरपासून गोविंदा, पण एवढ्या एवढ्यात लांब नव्हता जात. भारत माताच्या पुढे नाही. आम्ही एवढा गोविंदा काढला ना, भारत माता जैन सिनेमा बस. बैलगाड्या असायच्या, रा राधा कृष्णा सर्व असायचे चित्रकला तेव्हा. आता काय गाडणीचा गोविंदा रिकामा, पहिला बैलगाड्या असायच्या संघाची, त्याच्यामुळं मजा वाटायची. नाही, हौस आहे आम्हाला गोविंदाची, गोविंदाची हौस आहे, त्याच्यामुळं मी आम पोरांना गोविंदात घेऊन आलो. ते आता त्याचं पोरं पोर गोविंदात आले. हौस आहे आम्हाला गोविंदाची. आम्ही फिरतो जिकडं तिकडं, पैसे नाही कमवत, पैशासाठी नाही, मजा म्हणून, मजा म्हणून, पैसा बघायचा नाही. छप्पनपासून आम्ही इथं आहे, सत्तावन्नला आलो गोविंदा तीसपासून. आणि आम्ही हे जरा पण कुणाला टच होत नाही, आमच्या एवढा बजरंग पावर पावर आहे बजरंगची. माझा मुलगा, मुलग्याचा मुलगा तीन पिढ्या आहेत आमच्या आहेत. आता लास्ट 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 आहे तो त्याचा पोरगा. आम्ही पाच थराच्या वर लावले नाही, पाच थर आम्हाला लावूनच देत. फक्त आमचा मास्तर असायचं ना, बापू मास्तर, पाच थरच लावायचं, उंची लावायची नाही. पहिल्यापासून आमची सवय पाच थराच्या वर नाही. आता पण आम्ही काही जास्त आती करत नाही. आम्हाला लागलं फोडली तर मिळली तर भेटली, नाही तर त्याला बंद करा. आम्ही पैशाकडे नाही, मजा म्हणून खेळायची. तीनला सुटायचो मिलमधून, मी गिरणीत कामाला. मिलमधून सुटलो, चारला घरात गेलं, काय आंघोळ पाणी केली, नाश्ता केला की चारला इथं व्यायामशाळेत हजर, ते नऊ वाजेपर्यंत व्यायाम करायचा, उड्या मारायच्या, लाठीकाठी खेळायची, कसरत काम करायचा. सायकल मी चालवायचो, सायकल कसरतीची सायकल असताना एक चाकाची ती चालवायचो मी.
नमस्कार, माझं नाव राम तुकाराम चव्हाण. मला गोविंदा चालू झाल्यापासून, माझे मला कळायला लागल्यापासून मी माझ्या वडिलांबरोबर येत होतो. ही आमची दुसरी पिढी, माझ्यापासून दुसरी पिढी. त्यानंतर आता माझा मुलगा पण आता थरात असतो. म्हणजे गिरणी कामगाराचा संप झाला तेव्हा Lalbaugमध्ये आम्ही चहाची टपरी टाकली आणि देवदत्त मंडळाने आम्हाला सपोर्ट केला होता त्यावेळी, आर्थिक मदत केली म्हणून आम्ही चहाची टपरी टाकलो. त्यानंतर आम्ही गोविंदाला तिथंच यायला लागलो, गोविंदाला यायला लागलो इथे. आणि मग तिथपासून मी गोविंदा जो आहे तो आजपर्यंत कंटिन्यू आहे आणि सगळं म्हणजे बाळगोपाळ आम्हाला मदत करत आहे, त्यामुळे ही गोविंदा इथपर्यंत आणला आहे मी. म्हणजे वडील तेव्हा पहिले म्हणजे त्यावेळी कसरत काम करायचे, त्यामुळे त्यांना कसं गोविंदाला ते आपोआप म्हणजे त्यांना सांगायला गरज लागायची नाही, ते सिस्टमॅटिक चढायचे. आता पोरं व्यायाम करणारे फक्त त्यांना कसरत कामाचं माहीत नाही, ते पण त्यांना जर शिकवलं तर ते व्यवस्थित ट्रेन होऊन थराला बरोबर उभे राहतात. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि माझ्या अनुभवामध्ये लय फरक आहे. ते त्यांची सर काय मला येणार नाही. आमच्या बॅचची जेवढी मुलं आहेत तेवढी सगळी ह्या गोविंदामध्ये आता पण थरावर उभे राहतात. प्रत्येकाचे चोपन्न छप्पन ते पण अजून दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या थरात आहे, तिथे जागा मिळेल तिथे उभे राहतात. कारण का हाऊस कुणाची कमी नाही अजूनपर्यंत गोविंदामध्ये. गोविंदा म्हटला की त्यांना झोप येत नाही.
नमस्कार, माझं नाव आर्य चव्हाण. मी आता कॉलेजच्या लास्ट इयरला आहे, T Y B M S शिकतो आहे. म्हणजे मी या दहीहंडीत म्हणजे माझे आजोबा, माझे पप्पा, माझे काका हे सगळेच होते आणि ह्यांच्यापासूनच मला खूप ओढ लागली. म्हणजे मला पण असं खूप इंटरेस्ट आला की दहीहंडीला जावं, खेळावं. तर मी मी माझ्या वयाच्या दहा वर्षाच्या असल्या नऊ दहा वर्षाच्या असल्यापासून खेळतो आहे. आता मी सध्या वीस वर्षाचा आहे. मला म्हणजे मी ला माझ्या वडिलांना, माझ्या आजोबांना लहानपणापासूनच बघत आलो आहे. तर मला हे करताना खूप आनंद वाट मला असं बोलताना खूप आनंद वाटतं की माझे वडील, आजोबा ह्या गोविंदामध्ये पहिल्यापासून आहेत. प्रत्येक थराची एक रचना असते, म्हणजे खाली चार असतात, वरती तीन असतात, तर असा पाय लावायचा, असं बसायचं, अशी शिडी दिली पाहिजे, असं आपण उठलं पाहिजे, अशी ताकद लावायची, हे सगळं सांगितलं असतं. हो, असं म्हणजे खूप वेळा झालं आहे असं. म्हणजे मी एकदा वरून खाली बघितलेलं तर मला असं सांग सांगितलं, म्हणजे मी हललेलो जरा असं पाठच्या साईडला गेलो तर मी पडलो असतो, तर मला माझ्या वडिलांनी सांगितलं की जरा तुझा तोल सावरत जा, बॅलन्सिंग कर नीट.